राज्यभर वेतनवाढीसाठी सुरू असलेला एस टी कर्मचाऱ्यांचा संप अखेर बुधवारी चार सप्टेंबर रोजी रात्री मागे घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत संपावर तोडगा निघाला असून अकोला बस डेपोमधून बस सेवा पुन्हा सुरळीत सुरू झाली आहे. गौरी गणपतीच्या काळात एस टी बस चालकांनी पुकारलेल्या या संपामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली होती. प्रवासी, विद्यार्थी आणि चाकरमानी यांना प्रवासासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला होता. विशेषतः सणासुदीच्या काळात बसेस उपलब्ध नसल्याने जनतेला खूपच त्रास झाला. मात्र बुधवारी या संपावर तोडगा निघाल्याने प्रवाशांना आता पुन्हा आपल्या लाल परीने सुरक्षित प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. एस टी सेवा पुन्हा सुरू झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. प्रवासी आता नियमित वेळेत गंतव्यस्थानावर पोहोचण्याची अपेक्षा करत आहेत. अकोल्यातील एस टी डेपोमधून बसेसच्या नियमित वेळापत्रकानुसार वाहतूक सुरू झाली असून संप मागे घेतल्यामुळे सामान्य जनतेला दिलासा मिळाला आहे. संप मिटल्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांनी आता आपल्या नियमित कर्तव्यावर हजेरी लावली आहे. आगामी काळात एस टी सेवा सुरळीत राहील अशी अपेक्षा प्रवाशांमधून व्यक्त होत आहे.